नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आंब्याचं लोणचं. तर नक्की ट्राय करून बघा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथं मी मँगो घेतलेले आहेत, 1 किलो प्रमाणात आहेत. हा हापूस मँगो आहे आणि हे गावाकडचे छोटे मँगो आहेत, रावळ म्हणतात याला. ह्या आंब्याचा पण एक छान प्रकारे धुवून घ्यायचे आहेत आपल्याला, त्यानंतर छान पुसून घ्यायचे आहेत. पुसून घेतल्याने त्याच्यात पाणी थोडं पण राहत नाही आणि आपलं लोणचं खराब होत नाही. एकदम छान प्रकारे आपलं लोणचं बनवून रेडी होतं. आता हे आपल्याला आंबे कट करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे मोठा कटर असेल तर तुम्ही कुईसहित कट करू शकता. माझ्याकडे नसल्यामुळे मी चाकूने सिंपल कुई न घेता फक्त वरचं मांस त्याचं साल घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. बघा, आता आपण आंबा कट करून घेऊया. एकदम छान असे आंब्याचे आपण छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. बघा, मला कुई कट होत नाही छोट्या चाकूने, त्याच्यामुळे मी फक्त साईडचाच काढून घेत आहे, कुईचा वापर करणार नाहीये. अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढी साईज हवी तेवढी तुम्ही साईजचे पीसेस करू शकता. बघा, आता इथं अशा प्रकारे मी सगळे पीसेस करून घेतलेले आहेत दोन्ही आंब्यांचे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण लोणचे मसाला वापरणार आहोत. मी इथे रामबंधू आचार मसाला वापरलेला आहे. दोन्हीमध्ये हाफ हाफ टाकणार आहोत. हा 1 किलोसाठी पुरेपूर मसाला आहे. दोन्हीमध्ये हाफ हाफ टाकतो. ज्यांनी जेवढा मसाला घेतला तेवढंच मीठ घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये टाकायला. बघा, तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बाकीचं काहीही टाकायची गरज लागत नाही. एकदम छान टेस्टी असं लोणचं बनवून रेडी होतं या मसाल्यापासून. इथं मी 1 किलो कैरीसाठी 100 ग्राम असा हा रामबंधू लोणचे मसाला वापरलेला आहे. याच्यामध्ये दुसरं फक्त काहीही ॲड करायची गरज लागत नाही, फक्त मीठ ॲड करायचं आणि एकदम टेस्टी असं लोणचं बनवून रेडी होतं. आता हे पण मी मिक्स करून घेत आहे. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला हवाबंद डब्यामध्ये भरून घ्यायचं आहे. बघा, मी इथं काचेची भरणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी हे लोणचं भरून घेत आहे सगळं. आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये तेल गरम करून टाकणार आहोत. तेल गरम करायचं आहे, थंड करायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे. तुम्ही पाहू शकता. बघा, आता इथे मी दोन्हीही लोणचे भरणीमध्ये भरून घेत आहे. हापूस आंब्याचा मी वेगळ्या भरणीमध्ये भरती आहे आणि आपल्या छोट्या आंब्यांचा मी वेगळ्या भरणीमध्ये भरती आहे. एकदम छान मस्त असं आपलं बघा किती दिसायला पण कसलं अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. बघा, आता हे पण मिक्स करून आपण हे पण हवाबंद डब्यामध्ये भरून घेऊया. बघा, इथे मी छोट्या प्रकारचा डब्बा घेतलेला आहे, प्लास्टिकचा आहे हा. छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. राहिलेलं लोणचं तर या जारमध्ये आपण भरून घेऊया. बघा, थोडंसं टॅप करायचं आणि परत भरायचं. हे का लोणचं भरेपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि ते थंडही झालेलं आहे. आता आपण ते तेल गरम करून थंड करून घेतलेलं आपण लोणच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही कोणतंही तेल यूज करू शकता, शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल. फक्त ते आधी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचं आहे. बघा, एकदम छान प्रकारे आपलं असं हे आंबा लोणचं बनवून रेडी आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.